सायबर गुन्ह्यांमध्ये बऱ्याच प्रमाणावर गुन्ह्यात वाढ होत असल्याने सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुणाजी शिंदे यांनी माहिती देताना जनतेने सतर्क राहावे. दिवसेंदिवस सायबर गुन्ह्यांमध्ये वाढ होत असून सायबर गुन्हेगार हे वेगवेगळ्या स्वरूपात तसेच वेगवेगळे फसवणुकीचे प्रकार वापर करून गुन्हे करत आहेत. सर्व जनतेने जागरूक राहणे गरजेचे आहे. आपल्या मोबाईलवर कोणत्या प्रकारचे लिंक आल्यास ती ओपन करू नये, तसेच dot A P K file ग्रुपमध्ये आल्यास कुठल्याही स्थितीत ती डाउनलोड करू नये. डिजिटल अरेस्ट या संदर्भात आपल्याला कॉल येत असेल तर न घाबरता सायबर पोलिसांना कळवा. तसेच त्या फाईल्सला कुठल्याही प्रकारे उत्तर देऊ नये, जेणेकरून आपल्या मोबाईलची कमांड त्या हॅकर्सकडे जाणार नाही याची काळजी घ्यावी. सायबर गुन्हेगारांनी आपली काही फसवणूक केल्यास तात्काळ एकोणीस तीस या सायबर हेल्पलाईनवर संपर्क साधावा, तसेच जालना सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करावी, असे आवाहन सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुणाजी शिंदे यांनी केले आहे. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
दिवसेंदिवस सायबर गुन्ह्यामध्ये वाढ होत आहे. सायबर गुन्हेगार वेगवेगळ्या स्वरूपाचे ट्रेंड वापरत आहेत. त्या अनुषंगाने सर्व जनतेने जागरूक राहणे गरजेचं आहे. कोणत्याही स्वरूपाची लिंक आल्यास किंवा dot A P K file जर आल्यास ती डाउनलोड करू नका किंवा कोणत्याही स्वरूपाच्या मेसेजला उत्तर देऊ नका. अशा स्वरूपाचे काही आपले फसवणूक झाल्यास तात्काळ एकोणीस तीस ह्या सायबर हेल्पलाईनवर तात्काळ संपर्क साधा आणि जागरूक राहा.
सर, मुंबई पोलिसांच्या प्रशासनाच्या वतीने सुद्धा काही खोटे पोलीस बनावट किंवा असे प्रकारचे फ्रॉड होत आहेत, बँकेच्यातून पैसे काढले जात आहेत, या संदर्भात.
हां, बरोबर आहे. हे न्यूजवर द्वारे सुद्धा मी ऐकलेलं आहे. परंतु ज्या जनतेनं जागरूक राहणं आवश्यक. आपल्या का बॉम्बेसारख्या ठिकाणी जे काही प्रकार घडलेले ते आपल्या एरियामध्ये आलेले झालेले नाहीत, तरी तरी जनतेने जागरूक राहणं गरजेचे आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.